दंता शेठ नावाचा एक धनाढ्य व्यापारी होता. त्याला सात मुलगे होते, पण मुलगी नव्हती. मुलीसाठी व्यापारी आणि त्याची बायको यांनी पुष्कळ नवस सायास केले. पुष्कळ वर्षांनी मुलगी झाली. तोवर भावांची लग्ने होऊन गेली होती. मुलगी झालेली पाहून आईला फार आनंद झाला. तिने तिच्यावरून मोती ओवाळून टाकले. तिचे नाव सुनाबाई जाई असे ठेवले. बापाने तिला बसायला सोन्याचा झोपाळा केला. दिवसभर सुनाबाई त्या झोपाळ्यावर बसायची आणि भावजया आळीपाळीने तिला झोके द्यायच्या. पण सुनाबाई आठ वर्षाची झाली आणि आईबाप मेले. भावांना व्यापारासाठी लांब गावी जावे लागे. ते जाताना बायकांना सुनाबाईची नीट काळजी घ्यायला सांगत. पण नवरे गेले की त्या बायका सुनाबाईवर राग काढीत. एक दिवस त्यांनी तिला रानात लाकडे आणायला पाठवले. जाताना ती बांधायला दोरी नेत होती. ती त्यांनी तिच्या हातातून हिसकावून घेतली. दोरीशिवायच मोळी आणायला भावजयांनी तिला फरमावले. सुनाबाई रानात गेली. तिने लाकडे गोळा केली. पण ती बांधल्याशिवाय कशी नेणार? ती रडू लागली. जवळच सापाचे वारूळ होते. त्यातून डोके वर काढून त्याने विचारले, सुनाबाई जाई, तू का रडतेस? सुनाबाई म्हणाली, दंता शेठाला मुलगे सातही, सात मुलांवर झाली सुनाबाई. सुनाबाईला मोत्याने ओवाळले. साती भाऊ नावेतून गेले. साती भावजयांनी काहूर मांडले. तिने सापाला भावजयांनी आपल्याला सरपण आणायला पाठवले, पण दोरी घेऊ दिली नाही हेही सांगितले. सापाला तिची दया आली. तो म्हणाला, सुनाबाई जाई, घाबरू नकोस. मी करतो तुला मदत. मी जमिनीवर ताणून पडतो. तू लाकडांची मोळी माझ्या अंगावर ठेव. मग मी लाकडांना दोरीसारखा विळखा घालीन. मग तुला मोळी सहज उचलून नेता येईल. सुनाबाईने सापाचे आभार मानले. तो जमिनीवर पसरला. तिने मोळी रचली. सापाने विळखा घातल्यावर ती मोळी तिने डोकीवरून घरी आणली. सुनाबाई दोन तीनच लाकडे आणील नि मग आपण तिला शिव्या देऊन मारझोड करून आणखी लाकडे आणण्यासाठी फेऱ्या घालायला लावू, अशी भावजयांची अपेक्षा होती. पण ती लाकडांचा भला मोठा भारा डोकीवरून घेऊन आलेली पाहून त्यांना नवल वाटले. मोळी खाली ठेवायच्या आत साप हळूच निसटून गेला होता. त्या आता जास्तीच चिडल्या. तिचा आणखी छळ करावयाचे त्यांनी ठरवले.
मग एक दिवस एका भावजईने एका गोधडीवर खूप तूप तेल चोपडून ठेवले आणि समुद्रावर जाऊन ती स्वच्छ धुवून आणायला सांगितले. तिला वाटले की एकतर ती समुद्रात बुडेल किंवा काम झाले नाही तर घरी आल्यावर छडीचा चोप खाईल. गोधडी फार जड होती, अतिशय घाणेरडी ओशट होती. सुनाबाई जाईनं ती कशीतरी ओढीत ओढीत समुद्रापर्यंत नेली आणि आपले सारे बळ खर्चून ती गोधडी धुवू लागली. ती काम करताना थकून गेली तरी गोधडी तशी मळकी आणि चिकट राहिली. मग ती वाळूत बसली आणि मोठ्या मोठ्याने रडू लागली. समुद्रावर बगळे होते. त्यांनी तिचे रडणे ऐकले. ते बगळे तिच्याभोवती गोळा झाले आणि म्हणाले, सुनाबाई जाई, तू का रडतेस? सुनाबाई म्हणाली, दंता शेटाला मुलगे सात, सात मुलांवर झाली सुनाबाई. सुनाबाई जाईला मोत्याने ओवाळले, साती भाऊ नावेतून गेले, साती भावजायांनी काहूर मांडले. मग तिने भावजायांनी आपल्याला ती गोधडी समुद्रावरून स्वच्छ धुवून आणायला पाठवले आहे ते सांगितले. बगळे म्हणाले, एवढंच? तू रडू नकोस, आम्ही गोधडी बघता बघता धुवून देतो. बगळ्यांनी गोधडी पंखांनी झटकीत आणि मधून मधून पाण्यात बुडवीत स्वच्छ धुवून काढली. गोधडी बगळ्यांच्या पंखाप्रमाणे पांढरी शुभ्र झाली. बगळ्यांचे आभार मानून सुनाबाई जाई ती गोधडी घेऊन घरी आली. ते पाहून भावजया फारच चिडल्या. त्यांनी एक मन डाळ आणि एक मन तांदूळ एकत्र केले आणि अंगणात बसून तिला वेचून वेगळे करायला सांगितले. यातला एक दाणा हरवला तर तुझी आमच्याशी गाठ आहे, याद राख, त्या म्हणाल्या. ती निवडू लागली, पण रात्रीपर्यंत हे काम कसे उरकणार हे तिला कळेना. ती रडू लागली. तिचे रडणे ऐकून झाडावरच्या चिमण्या कळवळल्या. त्या तिच्याभोवती गोळा झाल्या आणि म्हणाल्या, सुनाबाई जाई, तू का रडतेस? सुनाबाई म्हणाली, दंता शेठाला मुलगे सात, सात मुलांवर झाली सुनाबाई जाई. सुनाबाई जाईला मोत्यानी ओवाळले, साती भाऊ नावेतून गेले, साती भावजयांनी काहूर मांडले. तिने भावजयांनी आपल्याला संध्याकाळपर्यंत डाळ तांदूळ निवडून वेगळी काढायला कशी सांगितले ते चिमण्यांना सांगितले. मग तो चिमण्यांचा थवा कामाला लागला. त्यांनी डाळीचा ढीग एकीकडे आणि तांदूळाचा ढीग एकीकडे केला. सुनाबाई जाईने डाळ आणि तांदूळ सुपात भरून घरात नेली. हे पाहून भावजया थक्क झाल्या. इतक्या लवकर हे काम आटोपले कसे तेच त्यांना कळेना.
तेवढ्यात एक भावजय ओरडली, थांब थांब सुनाबाई जाई, तांदुळात एक दाणा कमी आहे, त्याचं काय? चल जा आणि तो घेऊन ये, नाहीतर तुझी हड्डी नरम करून टाकू. बिचारी सुनाबाई जाई रडत रडत अंगणभर फिरली. तिला दाणा मिळेना. इतक्यात एक चिमणी उडून आत आली आणि तिने तांदूळाचा एक दाणा त्या राशीत टाकला आणि ती उडून गेली. आता तर त्या भावजयांना तिचा इतका मत्सर वाटला की सांगता सोय नाही. तिचा काटा काढून टाकायचा त्यांनी निश्चय केला. एक दिवस त्यांनी तिला वाघिणीचे दूध आणायला सांगितले. सुनाबाईला हे काम किती जोखमीचे आहे याची कल्पना नव्हती. ती निर्भयपणाने जंगलात फिरत वाघिणीच्या शोधात भटकू लागली. पण तिला वाघीण दिसली नाही. ती फार थकली आणि जमिनीवर उपडी पडून रडू लागली. तिथून एक वाघीण झुडपातून उडी मारून आली आणि सुनाबाईला पाहून म्हणाली, सुनाबाई जाई, तू इथं कशी नि रडतेस का? सुनाबाई जाई म्हणाली, दंताशेटाला मुलगे सात, सात मुलांवर झाली सुनाबाई. सुनाबाई जाईला मोत्याने ओवाळले, साती भाऊ नावेतून गेले, साती भावजायांनी काहूर मांडले. ती पुढे म्हणाली, माझ्या भावजयांनी मला वाघिणीचे दूध आणायला सांगितलं आहे. ते नेलं नाही तर त्या मला जिवंत ठेवणार नाहीत. वाघिणीला दया आली. तिने आपले दूध सुनाबाई जाईला दिले. ते भांड्यातून घेऊन सुनाबाई घरी आली. आता तर भावजयांच्या आश्चर्याला आणि रागाला सुमारच राहिला नाही. दैव हिचा सांभाळ करते आहे हे त्यांना कळून चुकले. पण तरीसुद्धा त्यांनी तिचा नाश करायची अखेरची युक्ती शोधून काढली. त्यांनी तिला एक फडके दिले आणि त्यात संध्याकाळपर्यंत समुद्राचा फेस गोळा करून आणायला सांगितले. सुनाबाई फडके घेऊन गेली. पण दिवस टळायला आला तरी मूठभर सुद्धा फेस फेससुद्धा तिला गोळा करता आला नाही. घरी गेल्यावर भावजया आपली हाडे शिल्लक ठेवणार नाहीत हे तिला पुरते माहीत होते. ती रडू लागली. इतक्यात संध्याकाळी तिला एक जहाज किनाऱ्याकडे येताना दिसले. त्यात तिचे भाऊ होते. सुनाबाई जाईला भावांना पाहून फार आनंद झाला. ती एका खडकामागे लपून बसली. भाऊ किनाऱ्यावर उतरले तेव्हा धाव जाऊन ती एकाला बिलगली. भावांनी तिची दशा पाहून तू कशी आहेस असे तिला विचारले. तिला रडण्याचा उमाळा आला. तिने भावजयांनी आपल्याला कसे छळले ते सर्व भावांना सांगितले. ते ऐकून ते आपल्या बायकांवर फार संतापले. मग तिला घेऊन ते फिरून जहाजावर चढले. एका भावाने मांडी कापून तिला आत घेतले आणि ती चीर शिवून टाकली. दुसऱ्या दिवशी सकाळी ते घरी आले आणि त्यांनी सुनाबाई जाई कुठे आहे असे आपल्या बायकांना विचारले.
त्या म्हणाल्या, ती फार नाठाळ मुलगी आहे, वाटेल तिथे भटकते. कालपासून कुठे गेली आहे ते कुणाला ठाऊक. ती आम्हाला विचारित नाही, सांगत नाही. भावांनी ते ऐकून घेतले आणि ते म्हणाले, आता जेवायला वाढा. संध्याकाळपर्यंत जर आमची बहीण घरी आली नाही तर तुम्हीच तिचा निकाल लावला आहे असं आम्ही समजू नि करायचं ते करू. त्या घाबरल्या. सुनाबाईचा एक दिवस एक रात्र पत्ता नव्हता. ती बुडाली असेल त्या भावजाईंना वाटले. त्यांची बोबडी वळली. जेवताना एक भाऊ आपल्या मांडीवर घास ठेवीत होता आणि मांडी तो गिळीत होती. ते पाहून त्या बायकांना आश्चर्य वाटले, पण काय ते विचारण्याची प्रज्ञा झाली नाही. संध्याकाळ टळली तरी सुनाबाई आली नाही. तेव्हा भावांनी आपल्या बायकांना दरडावून विचारले. आता त्यांचा जीव घाबरून गोळा होऊन गेला होता. त्यांनी आपण केलेला सुनाबाईचा छळ नवऱ्यापुढे कबूल केला आणि पाया पडून माफी मागितली. तेवढ्यात एका भावाने आपली मांडी उघडली. तिच्यातून सुनाबाई जशीच्या तशी बाहेर पडली. भावांनी आपल्या बायकांना क्षमा केली नाही. त्यांचे केस कापून, नाके कापून त्यांनी त्यांची पाठवणी त्यांच्या माहेरी केली. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.